नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे आता वाजले आहेत साडेसात आणि आणि आम्ही आणि सार्थक आलो आहे बाहेर, म्हणजे वाडीमध्येच आहोत आम्ही आमच्या. तर आज म्हणजे रेग्युलर आम्ही रोज सकाळी व्यायाम वगैरे करत असतो. तर आज बोललो तुम्हाला पण दाखवूया, कारण की थंडीतून खरं तर व्यायाम करायला काही इच्छा होत नाही बऱ्याच मित्रांची. पण आता थंडीतून मित्रांनो व्यायाम करण्याचे खूप फायदे आहेत, तर मी तुम्हाला सांगतो ते कशामुळे, म्हणजे कसे फायदे होतात. कारण की थंडीचा सीझन आला की मित्रांनो सकाळी लवकर उठायची इच्छाच होत नाही आणि थंडी लागे थंडी लागेल ह्या भीतीमुळे कोण बाहेर पडतच नाही. पण गावाला मित्रांनो उलटा आहे, सकाळी लवकर लवकर उठतात, तर त्यांची कामं पटापट आटपतात. आणि तर मित्रांनो सकाळी लवकर उठून व्यायाम करायचे फायदे तुम्हाला मी आता दाखवतो, काय काय फायदे होतात. तर चला मित्रांनो, मित्रांनो घराकडून येताना थोडा वर्कआउट आम्ही केला आहे आणि आता तुम्हाला इथे डायरेक्ट करून दाखवतो. तर आता आम्ही इथे जंगलामध्ये आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता कातळपट्टा या साईडला. तर सकाळच आम्ही आलो इथे, तिथे कोणतरी गाडी वगैरे लावली, कोण आहे काय माहीत नाही. तर अशी सकाळी लोकं येतात इकडे अशी फिरण्यासाठी. तर आता आम्ही इथे आलो आणि हे खळा आहे मित्रांनो, भात वगैरे झोडायला इथे खळे तयार करतात तसे. तर आम्ही खळ्यामध्ये इथे आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, वाटले दगड वगैरे लावलेले आहेत. सार्थक तिथे बसला आहे. आपल्याकडे मित्रांनो काय आखाडे वगैरे नाही आहेत, तर हरियाणात वगैरे आखाडे असतात व्यायाम वगैरे करायला. तर आपल्याकडे आखाडे नाहीत, त्याच्यामुळे इथे खळे वगैरे असतात. सकाळी लवकर उठायचं, घरी नसेल व्यायाम करायचं तर बाहेर यायचं, मस्त मस्त मजेत चांगला व्यायाम करायचा आणि परत घरी जायचं. तर आता इथं आम्ही आलो आहे आणि ते खळ्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवतो सकाळी काय बेसिक ज्या काय हे आहेत व्यायाम करायच्या त्या मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे बॉडी फुल वर्कआउट होतो बॉडीचा. तर आता मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो सकाळच पहिला आपण जेव्हा व्या व्यायाम करायला सुरुवात करतो त्यावेळी आपण पहिलं सूर्यनमस्कार मारले पाहिजेत मित्रांनो, कारण की सूर्यनमस्कार मारल्यावर आहे ना बॉडीमध्ये एक वेगळी एनर्जी येते. तुम्हाला मी आता सूर्यनमस्कार मारून दाखवतो, त्याच्यामुळे फुल बॉडी पण वर्कआउट होतो. तर आता मी तुम्हाला दाखवतो. आता हात ठेवतो कॅमेऱ्यावर.
मित्रांनो असे तुम्ही पन्नास एक सूर्यनमस्कार पहिले स्टार्टिंगला मारायचे, असे पन्नास पन्नासचे दोन सेट मारा आणि शंभर पूर्ण होतील. तर हे बघा, तुम्ही बघू शकता बॉडी एकदम अशी हे होते, एनर्जी येते, बॉडी एकदम गरम होते मित्रांनो. बाकी तुम्हाला कुठचा व्यायाम करायची गरज नाही. पण एक सांगतो थांबा मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला की थंडीतून तुम्ही जर व्यायाम केलात, कुठचाही रेग्युलर छोटा मोठा व्यायाम केलात तर बॉडीची मसल्स मित्रांनो लगेच बिल्ड होते. तुम्ही बघू शकता, हे बघा दिसतंय ना, हे बघा मसल्स लगेच क्रॅम्प येतो मसलला, पंप होते मसल लगेच. तर थंडीचा हा फायदा आहे, कारण की आपल्याला जास्त वर्कआउट करायला लागत नाही, त्याची गरज पडत नाही. पण थंडीतून तुम्हाला जर हे करत असाल, व्यायाम करत असाल तर तुम्हाला तुम्ही नोटीस केलं असेल की आपण जेव्हा व्यायाम करतो तेव्हा आपली बॉडी लगेच पंप व्हायला सुरुवात होते. तर थंडीचा हा फायदा आहे मित्रांनो. तुम्हाला चेस्टसाठी जर व्यायाम करायचा असेल तर तुम्हाला मी एक सांगतो, हे बघा डायमंड कट तुम्हाला पुशअप मारायचे, असे हात घ्यायचे, रेग्युलर पुशअप मारतात तसंच पोझिशनमध्ये उभं राहायचं आपल्याला. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो, असं पंप करायचं आहे. हे बघा याचे जर तुम्ही वीस वीसचे दोन सेट मारलात तरी एक सेटच बसवतो मित्रांनो, पण दोन मारलात तर बरं उत्तम होईल. तुम्ही बघू शकता, हे बघा आम्ही सकाळी तुम्ही आधी व्हिडिओ चालू करायच्या आधी पण आम्ही थोडा व्यायाम केला होता, तर बोललो तुम्हाला आधी दाखवूया. थंडी जर घालवायची असेल तर मित्रांनो पहिलं स्टार्टिंगला तुम्हाला सूर्यनमस्कारच मारावे लागतील, कारण की सूर्यनमस्कार पूर्ण बॉडीला एकदम हे करतं, बॉ बॉडीची पूर्ण ॲक्टिव्हिटी होते. तर तुम्हाला दाखवतो आता, हे बघा तुम्ही बघू शकता माझ्या बॉडीची कंडिशन. सकाळी थंडीतून व्यायाम केल्याचा हा फायदा आहे मित्रांनो. गावाकडे तुम्हाला असे माझ्यासारखे बरेच मुलं अशी व्यायाम करताना दिसतील, कारण की त्यांना माहिती आहे थंडी बिंडी काय नसते, थंडीला आपल्यालाच हे करून पुढे जायचं असतं. पण थंडीतून व्यायाम केल्यावर अजून बेनिफिट्स मिळतात, ते तुम्हाला मी आत्ता दाखवलेले आहेत. तर माझी बॉडी बघू शकता, हे बघा सूर्यनमस्कार मित्रांनो एक आहे, शोल्डर पण होतात, चेस्ट होतो, बाकी सगळे तुम्हाला हे बायसेप मिळतील, ट्रायसेप मिळते. हे बघा सगळ्याचा वर्कआउट एकदाच होतो मित्रांनो.
तर माझं असं म्हणणं आहे की थंडीतून भरपूर व्यायाम करा, बॉडी लगेच, आता तुम्हाला चान्स आहे की मित्रांनो थंडीतून आता तुम्ही जर व्यायाम केला तर बॉडी लगेच बिल्ड होते. थंडीतून व्यायाम केल्याचे हे फायदे आहेत मित्रांनो. तर थंडी आहे म्हणून घरी बसू नका, थंडीतून व्यायाम करायला सुरुवात करा. चला मित्रांनो, इथे काय मित्रांनो डंबेल्स वगैरे आणलेले नाहीत, म्हणून दगडांनाच काम चालवतोय. सांगतो काय मित्रांनो, मसल्स बिल्ड व्हायला टाईमच नाही लागत आहे, पटापट मला लगेच पंप भेटतोय, ह्यात लगेच हे होत आहेत. तुम्ही बघा, आपण एवढा घाम वगैरे घालतो तर थंडीतून तेवढा काय घाम वगैरे घालायचे घाम येतच नाही थंडीतून खरं तर, पण तुम्हाला एक फायदा भेटतो की बॉडी लगेच पंप होते. तुम्ही बघा, आता मी जरा हे केलं, हे बघा इथून नसं तुम्हाला दिसतील, लगेच नसं यायला सुरुवात झाल्यात. परत आपण करूया. हे बघा हात, आता फोनवर पकड, दिसलं पाहिजे. हे बघा मित्रांनो, असं थंडीतून व्यायाम केल्यावर असं होतंय. तुम्हाला चांगले लगेच रिझल्ट हवे असेल तर थंडीतून आता तुम्हाला सुरुवात करावी लागेल, कारण की थंडी आता पडते खूप, गावाला तर खूप थंडी आहे. त्याच्यामुळे फायदा होतो की आपला वर्कआउट नीट होतो आणि व्यायाम पण जास्त करायची गरज नाही आणि बॉडी लगेच बिल्ड होते मित्रांनो. तर थंडीतून व्यायाम केल्याचे हे फायदे आहेत. तर तुम्हाला मी सांगतोय तर तुम्हाला आवडला असेल, मी सांगतोय जरा फॉलो करा मित्रांनो, तुम्हाला लगेच रिझल्ट भेटतील. सार्थक इकडे दाखव. तर असं आहे. आता आम्ही पण इथं निघतोय, थोडाफार आमचा व्यायाम झालेला आहे बऱ्यापैकी, जास्त काय आज केलेला नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी थोडाफार केलेला आहे व्यायाम. हे बघा, थंडीचे फायदे मित्रांनो. आता इथून आम्ही मित्रांनो निघतोय घरी. तर आता म्हणजे सूर्य पण आलेला आहे, कारण प्रकाश तुम्हाला दिसेल आहे बघा. आता काय व्यायाम करून फायदा नाही, सकाळी लवकर यावंच लागतं. आम्हाला थोडा लेट झाला जसं पण, तरी पण आम्ही आलो. आता आम्ही घरी निघतोय. तर आज सोमवार आहे आणि आम्ही इकडे तर फिरतो. हनुमंताचं मंदिर आहे तिथं पहिलं गेलो आणि दर्शन वगैरे घेऊन नंतर आम्ही ते बघा मंदिर, ते बघा तिथून मग गाडी वगैरे लावली तिथेच, तिथून आम्ही आता घरी जाणार आहोत. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि मी खरं तेच सांगितलं आहे तुम्हाला. तर तुम्हाला हे पटलं असेल तर तो व्हिडिओ नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओ आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मी सांगितलेल्या काही गोष्टी तुम्ही फॉलो करा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच रिझल्ट भेटतील. तर चला आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया का. चला.